हे बाब्या कधी आला मुंबईशी?
तात्या काल आला हो. ये बस ये बस.
बाब्या मध्येच कसा काय आला?
अरे तात्या तुम्हाला माहिती नाही तुला थर्टी फर्स्ट आहे ना उद्या, म्हणून यायला झाला अर्जंट.
हा. अरे हो, उद्या थर्टी फर्स्ट आहे ना, माझ्या लक्षातच नाही आहे.
ए तात्या, अरे आपला नाना कुठं आहे रे?
अरे नाना काय माहिती कुठे आहे तो?
तो बघ ज्याला म्हणणार पण नाही. तो बघ सैतान का नाम ले सैतान हाजीर हो गया.
केम छो गांडाभाई, क्यारे आयवा मुंबईची? का रे बाब्या, मधीच का आलास?
उद्या थर्टी फर्स्ट आहे तात्या, तुला माहिती नाही?
हो बाबा, माझ्या लक्षातच नाही. हा काय इथं करतोय? ह्याला काय कामधंदा नाही?
हे माझ्या नादाला लागू नका.
गपरे, तू काय करणार आहेस?
तुम्ही दोघं कशाला बांधता? तुम्हाला माहिती आहे ना उद्या थर्टी फर्स्ट आहे. उद्याचा काय करायचं ते आपण आता ठरवूया. बसवून हे भांडत नाही बसायचा.
दुसरा कोण आला मुंबईवरून?
तात्या आपला तर विनय आला मुंबईशी, त्याला पण बोलवूया.
हे बाब्या त्याला नको.
अरे का नको?
तू गप रे, तुला नाही कळत.
तुला लय भारी कळत.
अरे बाबा तो होणारा माझा दावा आहे, तो कसं काय पियाला बसेल?
होणार आहे ना, झाला तर नाही ना.
तुझ्या आईला घालू का तुझ्या डोक्यामध्ये?
अरे तात्या कशाला भांडा तुम्ही पण? तू पण शांत राहा ना. तो भांडायला मग तू पण भांडायला लागलं. तो बघ विनय आला बघ, तो ते नाव घेतलं तो विनय आला.
जावई बापू आले, जावई बापू आले.
हे बाब्या हा असाच आहे तो.
का नाना, बरं आहेस ना?
हो बरं आहे.
बरे आहेत ना?
हा बघ आहे.
अरे विनया, हे तुझे सासरे बुवा आहेत.
हे नाना, तू पण ना.
हम्म.
हे तात्या ये बस ये, मगजपासून उभा आहे, ये बस ये. तात्या उद्या थर्टी चा कार्यक्रम आहे, उद्या काय करायचं ते विचार तुम्ही करा.
हे बाबा, आपल्याला जमणार नाही हा?
सासऱ्याला एवढं लवकर घाबरला?
नाना, तसा नाही रे, मान मर्यादा ठेवायला लागतं.
ह्याला काय मान आहे? ह्याला दोन कान आहेत.
काय काम हे वाहन बघितलं काय?
हे भांडू नका रे, खर्चाचं काय करायचं ते बघा हो.
आपल्या खर्चाचं म्हणजे काय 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 लागेल?
हे तात्या कधी थर्टी फर्स्ट केलीच नाही काय रे? काय काय लागेल म्हणजे पहिली दारू पाहिजे आणि चिकन पाहिजे.
खर्चाच्या बोलल्यावर ह्याला काय ताप झालं का काय?
माझीकडे एक आयडिया आहे.
फुकट का विकत?
तात्या तू गप रे, त्याची तर आयडिया बघूया.
हे बाबा तुला माहिती नाही, घरात सुद्धा आयडिया विकत देतो.
हे तू घरातला काढू नको, नाही तर दारातला काढीन.
हे काय करणार आहे तू?
जावायच्या समोर दारातला काढू.
तुम्ही दोघं भांडत बसू नका. नाना, काय तुझी काय आयडिया ते सांग.
माझी एक आयडिया असायची की चिकन विकत आणायचा नाही, गावातली कोंबडी चोरायची.
अरे चोरा, त्याच्याशिवाय दुसरा दिवस दिसणार काय आहे तुला?
नानाची आयडिया ना ती पण चांगली आहे रे, पण कोंबडी चोराय जाईल कोण? कोंबडे पण परत फिरतायत गावाच्या बाहेर.
तू विनया बोलतोच बरोबर आहे, आयडिया बरोबर, पण जाईल कोण?
जाईल म्हणजे कोण, ह्याला काय काम आहे? हा एक नंबर आहे त्याच्यामध्ये.
हे नाना, माझ्या नादा वागू नका.
तू काय करणार आहेस रे?
काय करणार?
ये नाना, काय तुम्ही भांडत बसताय? मामा तुम्ही पण काय भांडताय? चला आपण कोंबड्या बिंबड्या काय चोरायच्या नाही. मी जातो मसल्यामध्ये, सर्व विकत आणलो आपण आणि ते काय बघू नंतर मग.
तात्या, भांड्यांची सोय मी करतो.
मीठ मसाला मी घेऊन येतो.
सुरी कोयता मी घेऊन येतो.
चांगली धार लावून घेऊन ये.
का तुझ्या मानावर फिरवायची आहे?
माझ्या ना तुझ्या फिरवतो मी.
अरे बाबा, तुम्ही असंच भांडत राहिला तर पार्टी होणार आहे काय? चला आपण तयारी लागू, उद्या सकाळी माल्यावर भेटूया, सकाळी आठ वाजता भेटूया.
हॅलो.
हा ना.
विनय, आहेस कुठे तू रे?
आलो आलो, पाच दहा मिनिटं येतो. नाना आणि मामा आलेत काय?
अरे ते पण आहेत कुठे, अजून आलेच नाही.
आलो आलो, येतो लगेच त्यांना फोन कर.
हा हा ये ये. काय तात्या, याचा टाइम आहे? हा, सकाळी दहाचा टाइम दिला, अजून येतोस तू, किती लेट झाला?
अरे बाबा, भांड्या बाहेर मिळत नाही, ते शोधायला लागले. बायकोने कुठे ठेवते भांडे ते मिळत नाही.
एवढा टाइम तुला?
हे बाबा, नाना नाही आला, जावई नाही आला.
तात्या, जावई पण तसाच आणि नाना पण तसाच, त्यांच्या ठिकाणावर टाइम यायचा.
थर्टी फर्स्ट हाय रे, थर्टी फर्स्ट हाय रे, थर्टी फर्स्ट हाय रे, मजा आएगा मजा आएगा. हे तात्या घुमावतो गदल पे. तात्या कितना गार म्हणताय.
नाना, माझ्या नादावर लागू नको, मी दाखवून तुला.
अरे तात्या, ही गंमत केली रे मी.
अरे काय माझी वाट बघत राहिलो, पुढे जायचं तयारी तरी करायची. चला इस्तो विस्तो पेटवायचे.
तुझा सासरा बोलला की जावई आल्याशिवाय जायचा नाही.
नाना, तुला देव एक मुस्काटात.
जा रे नाना आहे नाना, मराठी बाना आहे बाना, झुकेगा नाही साला.
ए बस झाली मचमच, चला उशीर होतोय, चला उठा.
अरे नाना पडला पडला, त्याला उठला उठला उठला.
अरे त्याला उचलू नका, त्याच्या कमरेत भात घाला. पहिला सांगितलं ह्याला घेऊ नका म्हणून.
काय नाना घ्यायच्या आधीच तू.
हे विन्या, तू बाबा नानाला सांभाळून घे, पाणी आहे आपली का भरपूर.
हा नाना येईल बरोबर, मामानं घ्या दे आमच्या.
हा अरे मामाच लय लक्ष. अरे नानाला पहिले का मामाची लय माया. हे नाना बघ, जावाई बघ.
काय काय काय
हा बोलते नाना नको म्हणजे मामाला घे बोलते. हा जास्ती असते ते जा.
हा, तुझ्या बापसान कधी अशी इष्ट फुकला नव्हती.
ए दे तुझी फुकणी दे.
अगोदर बोललाच नाही ना तर फुकणी घेऊन आला असता.
भात आता घेतला आम्ही, कालवून घाल तू.
आधी एक पॅक मारू, नंतर कालवण घालू.
हा काय बोलतो बघा.
काय काय बोलतोय?
पहिला पॅक मारू, नंतर जेवण करू.
नाही नाही, त्याला सांगा नानाला, पहिलं जेवण नंतर प्या.
मी नाही बोलत, हाच बोलतोय. ए तात्या बराबर ढवल. गावात कसे इकडच्या तिकडच्या वार्ता ढवलतस.
हे नाना, हे काऊचा बघितलं कसा घसात भरेन.
ए नाना, तुम्ही जेवण बनवता मग भांडू नका रे.
तात्या ना. ए नाना, तुला स्वप्न जास्त पडतात ना?
हो पडतात का?
हे कोंबडीच्या तंगड्याच्या गळ्यात बांध, मग स्वप्न पडणार नाही.
अरे कोंबडीचा काय देतस? तुझ्या तंगड्या दे, बांधतो गळ्यात.
माझ्या चांगले बांधायला तुझे लायकी आहे काय?
हे लायकी कुणाची काढतस? हा बघितलास?
ए नाना, तुम्हाला झाला काय? गप बसा येत नाही? जेवण तर करीत नाही, आम्ही करतो, त्यांना पण तुम्ही त्रास देता.
Okay okay, no tension.
बाबे मटण कमी नाही ना, नाही तर नानाला टाकू आतमध्ये.
माझा काय नाही, तात्याला सांगून ठेवा. मला उलटा सुलटा बोलला तर मी निघून जाईन.
हे नाना, पार्टीचे पैसे देऊन जा, नंतर निघून जा.
अरे बाबा आता तुम्हाला गप बसव नाही काय?
नाना आ, क्या माल आहे नाना. मटण कसं झालं ते बघ, टेस्ट कर. अरे हातात तर घे.
अरे बाब्या, त्याला काय समाधान आलाय? त्याची जिबली झाली जाड.
माझी जिबली झाले जाड ना, मग रोज घासा ये.
अरे बाबानो, पिताना पिताव, संध्याकाळी हिसाब करायचा हा?
अरे विन्या, आता हिसाब तर करायलाच लागणार आहे ना. तू बोललास नाही काय बोलला तर हिसाब तर करायलाच लागणार.
आम्ही काय इथून पडून जाणार आहोत काय?
हवा तुझा भरोसा नाही आहे.
माझा भरोसा नाही, तुझा भरोसाच आहे.
हाय मजा हायच.
घ्या घ्या लवकर पियत घ्या, नाही भांडत बसत नको, लवकर पियत घ्या.
घ्या, अजून एक खांबा फोडायचा आहे.
अजून एक खांबा पडला विन्या, तू पण घे.
हा.
तू घेत नाही.
अरे नाना, तू काय घेतात? मगाच पण ना खेळ खेळला होतास घालाजात.
काय मी किती भरोसे.
तो चिकन फक्त कला चणा तसंच ठेवलं. बोला.
नानाला जे पण तेवढी द्या.
नाना अजून आहे एकदम ताट.
तू तुझा बघ, माझा बघू नको.
तुझा बघायला मला कुठे टाइम आहे?
मग बोलतस कशाला?
ये गपचूप ये.
हे झालं ना, लाचा पॅक मारा अण्णा, चला आणि जेवाय घेऊ चला.
हो.
घ्या मामा घ्या, चला लाचा पॅक.
हा
हे बाबा टाक्याच्यात.
हे नाना
हा.
बस बस, जायचा एवढा वेळ.
बस कर, डायरेक्ट गावाचा लांब आपल्याला.
अरे येताना तुझ्या अंगात काय नव्हती, तू पडलास, वॉल पडलास.
मला एक बोलायचं आहे की सासरे जावं एक ठिकाणी कसे बसले, त्यांना लाज शरम कसे नाही वाटत?
लाज शरम कुणाची करतात? हा, लाज शरम कुणाची करतात?
तुम्ही बस करा, तुमचा रामायण ऐकून कान भैरे करा. नाना चला आता उठा, जेव्हा जेव्हा चला विना चल जेवायला घे.
चला चला जेवायला घ्या चला.
हे नाना, खाताना तोंडाने खा. हा?
आता मी तोंडाने खाईन, तू कशाने खातस?
अरे बाबा जेवताना तरी गप बसा.
ए तात्या, सांभाळून खा, नाही तर दात पडतील.
मी सांभाळून खाईन, तुझा बघ.
तात्या मला लघवीला झाले.
मी काय तुझ्या सोबत येऊ काय?
सोबत नको, ताट दात फक्त हातात.
काय कशाला थांबलं इथे?
त्याला मुतवण झालं, त्याला गेला मुतायला.
काय रे, तुला काय मुठाई होत नाही काय?
ए,
नाना, अरे नाना काय कल्लो पिल्लवणी असं करतो?
अरे नाना तुला समजत नाही काय? तेव्हा सांगितलं जास्त पिऊ नको. नाना तुला समजत नाही तेव्हा समजत जास्त पिऊ नको ना.
हा? अरे,
हा?
अरे नाना,
अरे,
काय काय हलवा बघा.
कल्लो पिल्लवणी असं
झालं, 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 जास्त करू नको.
ए, सोड मला.
ए,
ए, ए, ए, नाही, नाही, सोड.
पण
ए, नको. ए, नाही, नाही, सोड. सोड मला विद्या.
या मायला सोबत पियाले पिया.
ए,
काय काय झालं
आजचा चांगला दिवस आहे, भानगड नको.
खाली बघा आणि मग दचका पुढे येऊन.
काय रे, कुठे जाताय तुम्ही? काय चाललंय तुमचं?
काय नाही मॅडम, इकडेच गेलो होतो आम्ही.
काय मामा, कुठे गेला होतास?
नदीवर गेलो होतो टोप धुवायला.
टोप धुवायला नदीवर?
हा,
आणि तू रे,
मॅडम शेतावर गेलो होते बघा, कोयती बिते घेऊन.
आणि तू रे मामा कुठे गेला होतास?
मग शेतात गेलो तर जेवण घेऊन.
आणि काय रे, तू कुठे गेला होतास थाली घेऊन?
मॅडम मी यांच्याच पाठीवर गेलो होतो ह्याला आणायला.
म्हणजे तुम्ही सगळे खरं बोलताय की खोटं बोलताय? हॅलो, हा बोला शिंदे. काय भेटला तो? खोटा बोलतोय? खोटा बोलत असेल तर त्याला टायर मध्ये घाला आणि फटके मारा.
हे बघा, तुम्ही चौघांनी पण खरं बोला. खोटा बोलल्यानंतर काय शिक्षा होते ते माहित आहे ना तुम्हाला?
त्याचं काय आहे ना मॅडम, त्याचा सण आलाय ना थर्टी फर्स्ट, तर त्याची थोडीशी पार्टी चालू होती आमची.
हा शिंदे बोला. काय दारू प्यालाय तो? हे बघा, जर का तो दारू प्याला असेल ना तर त्याला उलटे टांगा आणि खालून मिरच्याची धुरी द्या.
अरे बाबा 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 बाबा. हो मॅडम, आज सर्टिफाईड होती ना म्हणून आम्ही थोडी घेतली, याच्या कधी आम्ही घेणार नाही.
मॅडम आम्हाला जाऊ द्या हो, थोडीशीच आम्ही घेतली हो.
हे बघा, चौघांना पण सक्त ताकीद देते, याच्या पुढे जर कधी प्यालात आणि मला दिसलात तर गाठ माझ्याशी आहे. येते मी.